Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
जय हिंद. मी विश्व 24 न्यूजनं पत्रकार दाऊद मुल्ला. विजयलक्ष्मी झोपडपट्टी सिव्हिल रोड आपण इथं पाहत आहे. मी पुढील तुम्हाला व्हिडिओ दाखवतो की इथं रोडवर प्रत्येक जणाचे, हर एक नागरिकाचे हाल होत आहे. तर ड्रेनेजचं इथं काम अधुरं राहिलेलं आहे, तर इथं फार त्रास होत आहे नागरिकांना. आणि एकीकडे आयुक्त साहेब म्हणत आहेत की डेंग्यूचं फार वाढत आहे, डेंग्यूचं प्रसार, आणि एकीकडे आयुक्त साहेबाचं काम ठप पडत आहे. तर मी विश्व 24च्या माध्यमातून आयुक्त साहेबांना, महानगरपालिकाला हे विनंती करतो की लवकरात लवकर ही जी दुरुस्ती करावी. पण नागरिकाला खूप त्रास होत आहे. काही लोकांचे अपघात होत होत वाचत आहेत. तर प्लीज आपण लक्ष द्यावं, तिचं पाठपुरावा करावा. जय हिंद. तर आपण इथल्या जे राहत्या, आज जे ड्रेनेजचं जे समोर आहे, इथले नागरिकशी आपण संवाद साधणार आहे. भैया, आपलं नाव काय?
माझं नाव रमेश सुरवसे.
बरं, आपल्याला काय त्रास आहे इथं?
ते पुरे ड्रेनेज भरून सगळं पाणी वाहत राहतंय आणि पाणी आल्याबरोबर भरतंय, पुरं चेंबर भरतंय आणि पुरं.
कवापासून चालू आहे?
आता हे 3 महिने झाले, हे कंटिन्यू भरतच राहतंय.
3 महिने चालू आहे.
हा.
आणि अपघात तिथे आपल्याला काय
आज सकाळी दोन अपघात झाल्यासारख्या झाल्या, ते गाड्या अडकून पडकून लागल्यात. आणि पाणी पुरं रस्ता खड्डा पडलाय पुरा.
म्हणजे बरोबर तुमच्या घराच्या समोर?
घराच्या समोर, माझ्या घरासमोरच आहे. लहान लेकरं आहे ती, माझ्या घरासमोरच आहे.
बरं.
ते दुरुस्ती करावं.
मग तुमची प्रशासनाला काय मागणी?
प्रशासनाला येऊन दुरुस्ती करून तेवढं काम करून द्यावं, एवढंच.
तुमचं नाव काय मामा?
मनोहर विष्णू चौगुले.
काय नाव?
मनोहर विष्णू चौगुले.
बरं, मग तुम्हाला काय अडचण येते घरासमोर?
दुपारी दोघं तिघं पडलं, आम्हाला बघू वाटलं ना.
इकडे समोर बघा. काय होतं?
ते झाडाचे तुकडे, विजयलक्ष्मी झोपडपट्टी.
ते विजयलक्ष्मी झोपडपट्टी. दुपारी दोघं तिघं जण पडलं, त्यांना आम्ही उठवलं, ते वर लाकडं लावलं.
आणि खड्डा खेचलाय, खड्डा झालाय.
हे लाकडं कोण लावलं?
तिकडे बघ.
आम्हीच लावलं.
आम्हीच लावला लाकडं.
तुम्हीच लावला का?
हा, आम्हीच लावलं. ते खत गाड्या.
नागरिकांशी परत एकदा संवाद साधणार आहे, तर इथले राहत्या घरातले महिलाशी आपण बोलू. मग मॅडम, आपलं काय नाव?
सोनाली मनोहर चौगुले.
मॅडम, जरा पुढे या. काय नाव आपलं?
सोनाली मनोहर चौगुले. काय सारखं चेंबर भरताय, लहान लहान लेकरं आहेत, काय तर झालं तर काय करायचं? हा, सारखं पाऊस आला तर भरतायच ते चेंबर.
पाऊस आला, पाणी येऊ दे.
पाणी येऊ द्या, पाऊस येऊ द्या, सगळं भरताय, काय करायचं?
तुमचे लहान लहान लेकरं बाहेर आहेत, तुम्हाला काय त्रास होत असेल?
होत आहे ना, मच्छर आहे, ते आता बाहेर निघता येत नाही आम्हाला. हा, डेंग्यूचा साथ आहे पहिलाच. हा.
आपलं नाव?
लेख सविता रमेश सुरवसे. सविता रमेश सुरवसे. हे घरासमोर सगळं राडा आतच येते. जोरात पाऊस जरी जर आला ना, पूर्ण पाणी इथंपर्यंत येते.
सारखं लेंडे.
आणि घरचं घाण तर एवढं घाण येते ना, सगळ्या लेकरांना उलट्या जुलाब व्हायला येतं, ताप यायला येतं, डेंग्यूचा साथ निघाला. आणि सांभाळा म्हणे, काय सांभाळा हे असं राहिलं तर काय? नगरसेवक तर काय येते पण बघून जाते कुणी सुद्धा येईना.
बघत नाही तिथं.
आणि काय ते सांगायला गेलं, केलं केलं म्हणून सांगते, झालं. बघते तर जरा उघडते तर झालं, परत झालं.
इथं सब चॅनल
चल बा, चलो.
2 मिनिट थांबा हो सर, घ्या तुमची गाडी पुढे हो.
ए बा, चल.
2 मिनिट थांबा, 2 मिनिट.
हा हा, होत असतं, होत असतं, राहू दे, चल.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.